Audio Jungle. Audio Jungle.
इकडे या, भिजा आजच्या दिवस. आजचा न्याय हा ठोस न्याय आहे. इकडे या ना. शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, शाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
आज या ठिकाणी pune महापालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी येथील नागरिकांनी त्यांना जो काही लेआउट करण्याच्या संदर्भात महापालिकेने आश्वासन दिले आणि त्या संदर्भात बैठकही झाली. त्या संदर्भात दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बैठकीत आदेशही दिल्यात, तरीसुद्धा pune महापालिका सदर जागेचा लेआउट काढत नाही. मोकळी जागा व झोपडपट्टीची जागा यासह लेआउट काढणे अत्यंत आवश्यक आहे, परंतु महापालिका याकडे कानाडोळा करत आहे. कारण का तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे आणि एस आर एच्या अधिकाऱ्यांचे साटेलोटे त्या बिल्डरांशी आहेत आणि त्यामुळे एस आर ए प्रकल्प राबवण्यासाठी हा लेआउट काढण्यासाठी इथं अशा पद्धतीचं टाळाटाळ होत आहे आणि त्यामुळे या ठिकाणच्या सहाशे सतरा झोपडपट्टी वासीय नागरिकांवर खूपच मोठा अन्याय होत आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी एका बैठकीमध्ये निर्देश देऊन एकोणीसशे नव्याण्णवच्या महसूल वन विभागाच्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी आहे त्या जागेमध्ये मागासवर्गीयांना एक गुंठा जागा मिळते आणि त्याच शासन निर्णयाच्या अधीन राहून पुढील कामकाज महापालिका आयुक्त यांनी करणं गरजेचं आहे. परंतु अद्यापही आंदोलन करून सदरची ही जाग लेआउट काढण्याची जर महापालिकेचे नसेल तर आगामी काही कालावधीमध्ये सहाशे सतरा लोकांचा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, याची या महापालिका कार्यालयाने दखल घ्यावी ही विनंती.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.